निशंक होई रे
सारखं सकाळी उठल्यावरती अरे मला काहीतरी होणार, मला काहीतरी होणार, रात्री झोपेपर्यंत पण मला काहीतरी मनामध्ये तेच आहे, पाठीमागे आतमध्ये सुप्तावस्थेत तेच आहे. मी आता काय सांगतोय नीट समजून घ्या. हा, तुम्ही आहे ना, मला आजार होईल याचा एक कोटी जप केलेला आहे. किती? एक कोटी, एक कोटी जप केलेला आहे. आता त्या एक कोटी जपाचा जो उतारा आहे ना, जपाचं कसं आहे माहितीये का, जपामध्ये पॉवर आहे. तुम्ही कुठला पण जप करा, काय जपामध्ये पॉवर आहे. प्लस आज सुद्धा चालूच आहे की जप, तुमचा जप थांबलाय कुठे? मला काहीतरी होणार, मला काहीतरी, हा थांबलेलाच नाहीये. काही न करता होतोय की तो जप होतोय की नाही सांगा मला,
तिथे
वस्तुस्थिती आहे की नाही?
स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय.
नामस्मरण आहे तुमचं सारखं, पण त्या नामस्मरणामध्ये काहीतरी कमी आहे. काय कमी आहे तुम्हीच सांगा मला. मनाला सगळं कळतंय, त्या नामस्मरणामध्ये का शक्ती उभी राहत नाही? काय कमी आहे सांगा मला. मला काहीतरी होईल यावरती विश्वास बसलेला आहे. नामस्मरण मेकॅनिकल आहे, मेकॅनिकल. दोष नाहीये तुमचा, काय दोष नाहीये, पण असं घडतंय खरं. लक्षात घ्या, मी काय उभं करतो आहे ते लक्षात घ्या. सगळ्यात आधी मी एक असा जप उभा करतो आहे तुमच्या मनामध्ये, तुमच्या जीवनामध्ये. आता तो एका दिवसात कसा होणार? त्याची पॉवर आहे ना, ती तेव्हा दिसायला लागेल जेव्हा तुम्ही डबल कराल.
करतील स्वामी.
एक गोष्ट सांगतो तुम्हाला, एक भाविक आहे, तो रोज जात असतो महाराजांच्या दरबारामध्ये आणि तिकडे आपलं विवेचन प्रवचन सुरू असायचं की देव कसा मिळेल, ईश्वर कसा मिळेल, असं विवेचन वगैरे सुरूच असायचं. तो रडायला लागतो एक दिवस. महाराज म्हणतात, का बाबा का रडतो? तर तो म्हणतो की महाराज ओ मला काहीच येत नाही, मला काहीच येत नाही, मग मला ईश्वर कसा मिळेल, मला काहीच येत नाही महाराज.
तर त्यावर महाराज त्याला म्हणतात की राजा, तुला देवाला हाक मारता येते की नाही? तो म्हणतो हो. जी काय रामा रामा म्हणत असेल, कृष्णा कृष्णा म्हणत असेल, तुला देवाला हाक मारता येते की नाही? तो म्हणतो येते. त्या हाकेमध्ये काय ती मनापासून मारता येते का तुला? तू फक्त मनापासून हाक मार बस, अजून तुला काही येण्याची गरज नाहीये. ती हाक भगवंतापाशी पोचल्याशिवाय राहणार नाही. तू मनापासून हाक मार, एवढंच आहे. दोन जप आहेत. एक मला काहीतरी होत आहे हा जप आहे, ज्याच्यावर विश्वास आहे आपला. हे मुद्दामून तुम्ही केलेलं नाही, मी तुम्हाला अजिबात दोष देत नाही. तुमचं मन माझ्या समोर उघड होत आहे. माझा पण अनुभव खूप व्यापक आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांबरोबर मी असा बसलेलो आहे, त्यांच्या समस्या समजल्या आहेत, सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुमचं जे गोल आहे, उद्देश आहे, ते माझं पण गोल आहे. मी तुमच्या बरोबर बसतोय ना, पूर्ण मन ओतून बसतोय, आता दुसरं काहीच नाही. काय पाहिजे ते त्यांना मिळायला हवं, ही माझी श्रद्धा आहे. आणि आपला ईश्वर आपल्याला जे पाहिजे ना ते देणारच आहे. विश्वास ठेवून तर बघा, दोन पावलं चालून तर बघा.
अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय.